हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता दुपारची वेळ, आता तीन वाजले त्या आणि आम्ही अजून इथंच आहे बघा पूजाताईंच्या इथं. काल बड्डेसाठी आलो होतो. बड्डे पण इतका मस्त झाला मित्रांनो, लय एन्जॉय केला बड्डेमध्ये पण आणि बड्डे पण छान झाला मस्तपैकी. आणि बिर्याणी केली होती, बिर्याणी पण इतकी छान झाली होती. तर आज आम्ही तीच खाल्ली सकाळी पण नाश्त्याला. आणि आता म्हणलं जायचंय कधी म्हणलं ह्यांना, तर हे म्हणतात की इथं आपण थोडंसं शूटिंग करणार आहे. तर बरं म्हणलं काय शूटिंग करायचं आहे ते मला पण इतकं माहिती नाही अजून. तर तसं का मी साडी वगैरे घातली, आतमध्ये पूजा त्यांची ती सगळ्यांची शूटिंग चालू आहे. मी तुम्हाला दाखवते कशी शूटिंग चालली आहे. अहो कुठला शूट आहे?
ही साडू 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 व्हिडिओ करायचा आहे कॉमेडीचा.
असं आहे का?
आपण दोघं बी आहे त्यात.
हम्म.
आता ॲक्टिंग मला तर काही एवढी येत नाही.
कोणाला येते? मला येते का एकदम परफेक्ट ऍक्टिंग?
बघूया जमल की.
बघू, प्रयत्न तर करूया.
हम्म.
आणि इकडे बघा.
तर व्हिडिओ बघायला विसरू नका बरं का कॉमेडीचा.
हम्म
आता पा येईल दोन तीन दिवसात. आम्ही त्यात आहे काम करणार आहे त्यात, बघू काय होतंय.
हम्म
<laughs>
येते का नाही बघू आता ऍक्टिंग आम्हाला, तुम्हाला कळेलच आम्हाला येते का नाही ऍक्टिंग.
हां. <laughs>
माहीनं सकाळपासून तयार झाली, पप्पाला विचारते की कधी जायचं आहे.
आज काय मुक्काम मुक्काम पडतोय काय कळना आता.
मला वाटायला लागलंय की मुक्काम पडेल, कारण परत ना मित्रांनो इतकी थंडी पडती का नाही की नको नको वाटतं गाडीवर जायला. कालच
नाही, आप आपल्यावर आपण जर उशीर नाही लावला, रिटेक जर नाही तर झालं, जे डायलॉग दिले ते पटशीर बोललो तर लवकर होईल, नाहीतर मग उशीर होणार.
हम्म बघू बघू काय होतंय काय नाही,
मग पाच वाजेपर्यंत झालं तरी आपण जातोय, मग काय नाही विषय एवढा.
बघू. तरी पण आपण करू लवकरात लवकर प्रयत्न, कारण पुढचं पण आपल्याला दिसतंय.
मी तर करणार बाबा, मी करणार.
करावंच लागणार आहे, करा करणार नाही, करावं लागणार आहे.
<laughs>
इकडे माही कृष्णा खेळायला लागलेत बघा. सकाळपासून माही तयार झाली, ह्यांना सारखी विचारते की पप्पा कधी जायचं, तर म्हणले ते पाच वाजता बघू, पाच वाजेपर्यंत तरी होतंय का नाही. तरी पण थंडी वाजायची ती वाजणारच आहे. ह्या तिघांसाठी तर जर्किंग आणलेलं आहे मी, पण मी माझ्यासाठी काहीच नाही आणलेलं. मला थंडीत ना तुम्ही असं असं कुडकुडत नेणार आहे काय की?
बसती मागं तुला नाही वारं लागत एवढं काय नाही होत, नाही काय वारं लागत नाही तुला.
का मी माणूस नाही का? तुम्ही माणसं आहे काय? हा इकडे बघा दुर्गा बसली आणि आतमध्ये शूटिंग चालू आहे. चला आतमध्ये तुम्हाला दाखवते काय चाललंय.
माहीत माहीत कशी खेळते बघ किती.
माही खेळती आणि सानू लागणार मित्रांनो झोपवलंय बघा, कारण सानू इतकी वरडती शूटिंगमध्ये कालवा काही चालत नाही. मग सानू आपली उगाच रडती, म्हणून मग मी तिला काय केलं, तिला झोप पण लय आली होती, तिला खायला चारलं आणि झोपवलं बघा. आता झोपली ती. आमचं शूट होतं तरी उठून नाही तर नाही इतका गोंधळ करणार आहे ती, कुणापाशी राहणार पण नाही. बघू आता काय होतंय.
हा?
काय होय.
ती सगळ्यात अगोदर वाट बघत बसली तिथं.
रेडी.
ताई आले आता.
ए, माईक चालू आहे तुमचा. रेडी.
भाऊच्या हाताला धरते.
नको. ऍक्शन.
ताई आले, ताई आले, ताई आले, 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 आले. भाऊ, भाऊ आलं, भाऊ आलं, भाऊ आलं, भाऊ आलं, भाऊ आलं. अं, सरबत आणू का का मटण? ए, थांब बाई.
चार राहिला, सरबत राहिला, डायरेक्ट फोन. सरबत.
थोडं थोडा इकडं पाठ करून कुठं बोलती या तू? असं थांब ना मग, असं थांब. कॅमेरा ताय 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 काय खाणार? हं, सरबत आणू का? तवर तू तिकडं जाजीला चहा आणू. ही कॅमेराकडे झालं पाहिजे र.
एक एक शब्द बोल की.
हा, कॅमेराकडे झालं पाहिजे.
नाही, वर
तवर लगेच तिचं चॅनल मटण खा.
पोरी उचला आल्या.
गोदड्या शिवायच्या गोदड्या.
हा, गेम कुठली डाउनलोड करायची? केलं दोन तीन
चला, रेडी.
तो म्हणायचं येताना, ताय आता वर्षभर जायचं नाही.
अय, ती ती घ्या की कोणतरी शंभू.
ताय आता वर्षभर जायचं नाही, इथेच राहायचं.
येऊ ताई आले, ताई आले, भाऊ आलं, भाऊ आलं. बरे, आता वर्षभर जायचंच नाही बघा ताई इथनं.
वर्षभर?
हा हा, सरबत पिणार का ज्यूस आणू? भाऊ, चहा खाणार का तुम्ही?
हा.
का मटण? बाजरीची तरी बाजरीची भाकर खाणार का ज्वारीची सांगा.
बाजरीची.
बसा बसा तुम्ही, मी आलीच घेऊन. हा, बसा बसा, आलेच आलेच.
आज काय लय टॉपिक एक मिनिटाच्या आत घ्यायचं ठरवलंय का?
वर्षभर जायचं नाही.
आहे ये, आईला माहिती आहे, जावा तुम्ही दोघे.
आईला माहित नाही, देऊ का?
हा, राहू द्या तुमच्यापाशी.
तू तुला राहू दे बोलायचं.
हा, अच्छा.
तुला तुला.
तर मित्रांनो, शूटिंगचं काम झालंय बघा आता आमचं. पूजा ताईंचं ती आई, तर त्यांना म्हणलं आम्हाला उशीर होते. आता बघा साडेपाच वाजले त्या. तर आता आम्ही निघायला लागलो परत एकदा गावाकड.
गावाकडं थांबा म्हणतोय तर तुझं बोला.
नाही, पुढचं ह्यांना कामावरती जावं लागतं ना, त्यामुळं.
त्यात गाडीला लाईट नाही.
आहे सगळं आहे, लाईट आहे, सगळं आहे.
कशीच म्हणलाय गाडीला लाईट नाही.
नाही, या तुम्ही सगळेजण तिकडं.
तुम्ही आता फिरसे बारामती एंट्री करा.
करायची करायची. थांबा, थोडंसं रुटीन बसू द्या आमचं पण.
लॉटरीची तिकीट काढली ती, आता नंबर लागला की इकडे यायचं.
हा. चला ताई, या परत.
चला तिकडं बोललं तर
तुम्ही कधी येता?
आणि त्यांच्या टायमाला तवर नाही.
या सगळीजण असंच एक वेळ आमच्या दोघांचं लग्न काढतो, मग या परत एकदा करतो.
आयो
तसं केल्याशिवाय तर कोणच येत नाही ना.
अयो, आ त्यांनी गाणं लय भारी केले ते पंढरपूरचे पूजा ते नाहीत का, त्यांनी स्वयं लग्नासारखाच लुक केलाय बाबा.
हा, त्यांनी पण
रील्स मध्ये बघितलं मी, दुसरं लग्नच केलेलं.
आमचे फोटोशूट राहिले बघा. आता म्हणलं
रील्स पण राहिली काढायची.
म्हणलं परत नाही येते, म्हणलं साडीच राहू द्या तुमच्यापाशी, म्हणलं परत ना फोटो काढूया. तर चला आता उशीर होतोय, आम्हाला येतो.
परत येणार का? कधी येणार मग? कधी यायचा?
आता बघू, वेळ मिळाल्यावर असाच एकदा वेळ काढतो मग येतो.
लय लांब झाला इथं होता तर बरं झालं.
आहे की आता स्वीटीचा स्वीटीचं लग्न,
स्वीटीचं लग्न आहे.
त्यावेळी येतो आता.
स्वीटीचं लग्न आहे.
हा,
तोपर्यंत या एखादी चक्कर पॅनला वय.
चला भाऊजी,
मेन माणूस राहिला.
चला, येताय ना तुम्ही पण?
नाही नाही, आता तुम्हीच या, व्यवस्थित जावा आणि नेक्स्ट टाइम लवकर या.
बर बर.
<laughs>
तिकीट काढल्यात ना ह्यांनी, येतो म्हणतात.
राहावं म्हणलं तर राहील.
राहायलाच यायचं आता थोड्या दिवसांनी.
राहायला राहायला.
राहायलाच येणार.
चालतंय, थंडी वाऱ्याचं आपलं <laughs> दमाने जावा.
चालते. आप्पा, चला येऊ का?
हा.
दाजी, चला.